नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील भट यांचे श्री सिद्धिविनायक मोदी गणपती मंदिर, 527 नारायणपेठ, पुणे 411030 हे खाजगी देवस्थान आहे. या देवस्थानाविषयी तसेच पुण्यातील या गणपतीला मोदी गणपती नाव कसे पडले हे आपण माझ्या या व्हिडिओमधून जाणून घ्या. मोदी गणपतीचा इतिहास. मोदी गणपतीचा इतिहास. पुणे हे देशातील ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. पुणे शहराला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. दर दिवशी हजारोंच्या संख्येने लोक पुणे दर्शनासाठी येत असतात. पुण्यात येणारा प्रत्येक पर्यटक येथील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे आवर्जून दर्शन घेतो. पण तुम्हाला माहीत आहे का की पुण्यात एक मोदी गणपतीचं मंदिर आहे? या मोदी गणपतीचा इतिहास काय? या गणपतीला मोदी नाव कसं पडलं? आज आपण त्याविषयी या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यामध्ये शेकडो वर्षापूर्वीची मंदिरं आजही उभी आहेत. असेच एक पुण्यातील मंदिर म्हणजेच मोदी गणपती मंदिर. नारायण पेठेत असणारे हे गणरायाचे मंदिर बैठी वाड्याच्या स्वरूपामध्ये आहे. सिद्धिविनायक असलेल्या मोदी गणपती बाप्पा नवसाचा म्हणून विख्यात आहे. पुणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये नानाविध नावाची आणि आडनावाची मंदिरे आहेत. काही खाजगी आहेत, त्यामुळे वंश परंपरेनुसार या मंदिरांना त्या कुटुंबाच्या नावानेच ओळखले जाऊ लागले. असेच एक शहरातील नारायण पेठेमध्ये वसलेले मोदी गणपती मंदिर. गणपतीचे नाव मोदी ऐकून अनेकांना सुखद धक्का बसतो. मोदी गणपतीच्या नावाप्रमाणे त्याचे मंदिर देखील वैशिष्ट्यपूर्ण आहे. रत्नागिरीमधील भट कुटुंबाचे पुण्यातील हे खाजगी मंदिर असलेले मोदी गणपती आपली ओळख आजही जपून आहे.
मोदी गणपती मंदिर साधारणतः 200 वर्षापूर्वी बांधण्यात आले. 19व्या शतकामध्ये मोदी गणपतीचे 2 मजली मंदिर बांधण्यात आलं होतं. चौकाच्या मधोमध असलेले हे मंदिर कौलारू आहे. मंदिराचा शांततामय परिसर आणि जुन्या आठवणी जपणारा मंदिराचा सभागृह आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच एका बाजूला मारुतीचे मंदिर आहे. छोटेखानी या मंदिरानंतर गणपतीचे मुख्य मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम लाकडी असून वाडा सदृश हे मंदिर आहे. लाकडी कमानी मंदिराच्या सभागृहाचे सौंदर्य वाढवत आहे. या महिरपी कमानी असून त्यावर सुबक असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. भाविकांना बसण्यासाठी सभागृहामध्ये मोठी जागा असून अष्टविनायकाचे फोटो लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर गणेशाची विविध अवतार आणि श्लोक कोरण्यात आलेले आहेत. या रंगीत चित्रामध्ये गणेशाची अनेक रूपे आहेत. मंदिराच्या सभागृहामध्ये एक आडवा मंडप आहे. यामध्ये गणरायाचे वाहन असलेले मूषकराज आहे. लाडू खात असलेला शेंद्री मूषक लक्षवेधी आहे. त्याचबरोबर गर्भगृहामध्ये पितळी मखरामध्ये गणरायाची मूर्ती विराजमान आहे. ही 1 मीटर उंचीची चतुर्भुज आणि उजव्या सोंडेची गणेशाची मूर्ती आहे. ही शेंदुरी गणरायाची मूर्ती असून तिचे डोळे लक्ष वेधून घेतात. मोदी गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून विख्यात आहे. मोदी गणपती मंदिर पुण्यामध्ये असल्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटते. या गणपतीला मोदी नाव पडण्यामागे देखील एक गोष्ट आहे. गणपती बाप्पांची सुंदर आणि स्वयंभू अशी मूर्ती पारशी गृहस्थ शेठजी मोदी यांच्याकडे सापडली. आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी शेठजी मोदी यांची वैयक्तिक मोठी बाग होती. या बागेमध्ये गणरायांची मूर्ती सापडली. त्यामुळे या गणरायाला मोदी गणपती असे नाव पडले. शेठजी मोदी हे पेशव्यांच्या दप्तरी मोठे नाव होते. त्यांना अनेक भाषांचे ज्ञान असल्यामुळे शेठजी मोदी हे पेशवे आणि ब्रिटिश यांच्यामधले अनुवादक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या बागेमध्येच ही मूर्ती सापडल्यानेच मोदी गणपती नावाने ती प्रचलित झाली.
मोदीच्या बागेमध्ये गणरायाची मूर्ती सापडली असली तरी तिची प्राणप्रतिष्ठा भट कुटुंबाने केली. पितळी देवघरामध्ये त्यांनी गणरायाची मूर्ती स्थापित केली. त्यामुळे मोदी गणपतीची मालकी आजही रत्नागिरीमधील भट कुटुंबाकडे आहे. भट कुटुंबाचे हे खाजगी मंदिर आहे. वाढत्या रहदारीमुळे मंदिराचे मुख्य द्वार लवकर लक्षात येत नाही. मात्र मोदी गणपती जुन्या मंदिराचा वारसा जपत आजही उभे आहे. मोदी गणपती उर्फ बोंबल्या गणपती, पर्वती, सारसबाग आणि थेऊरचा चिंतामणी ही पुण्यातील पेशवे काळातील काही प्रसिद्ध आणि मोठी मंदिरे. तसेच पुणे शहरात असंख्य गणेश मंदिरे आजच्या दिवशीही आहेत, पण त्यातली काही मुद्दाम उल्लेख करण्यासारखी आहेत. उजव्या सोंडेचा गणपती सहज सापडत नाही आणि तो स्वयंभू असणे हा तर चमत्कारच म्हणायला हवा. असाच एक गणपती आपल्याला सापडतो पुण्याच्या नारायणपेठेतला. पेशवेकालीन असलेले हे मंदिर भट परिवाराने बांधलेले. नाव मोदी गणपती. निदान 200 वर्ष तरी पुराण. उदरनिर्वाहासाठी कोकणातून पुण्यात स्थलांतर केलेल्या भट परिवाराने हे मंदिर बांधले आहे. ह्याची बांधणी पेशवेकालीन स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे. ह्या मंदिराचे बांधकाम 19व्या शतकाच्या सुरुवातीस झाले असावे. मंदिराचा गाभारा आणि कळस हे अगोदरच बांधले असून लाकडी मंडप हा नंतर बांधण्यात आला. मंडपातील लाकडी खांबावरील कलाकुसर ही अत्यंत सुंदर असून मंडपाची रचना कोकणातील काही मंदिराची आठवण करून देते. मंदिराचा कळस देवळी पद्धतीने बांधलेला आहे. अनेक मेघ डमरीचे थर एकमेकावर रचून बांधला गेलेला हा कळस आहे. मोदी गणपतीला बोंबल्या गणपती ह्या मजेशीर नावाने देखील संबोधतात. ह्या मागची गंमत म्हणजेच जवळच बोंबील विकायला कोळी बसायचे आणि बोंबील जिथे विकले जातात तिथे हे गणपतीचे देऊळ, म्हणून मोदी गणपती हा बोंबल्या गणपती म्हणूनही ओळखला जातो.
बोंबल्या गणपती म्हणूनही ओळखले जाणारे मोदी गणपती मंदिर 1800च्या सुरुवातीला बांधले गेले. मराठा साम्राज्याच्या काळात ते उभारण्यात आले होते. 19व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात मोदी गणपती मंदिराचे दोन मजली बांधकाम करण्यात आले. भट शास्त्री नावाच्या कोकणस्थ ब्राह्मणाने 40 बाय 20 आकारात हे बांधकाम केले. नारायणपेठेतील हे मंदिर आता जिथे आहे तिथे पेशव्यांच्या कारकिर्दीत खुशरू मोदी यांची वैयक्तिक बाग होती. मोदी पारशी होते, मात्र ते पेशवे आणि ब्रिटिश यांच्यात अनुवादक म्हणून काम करत होते. मोदींच्या बागेजवळ गणपतीची एक स्वयंभू मूर्ती सापडली. तिचीच प्रतिष्ठापना केल्यावर पुढे तिला मोदी गणपती हे नाव देण्यात आले. मासेमारी करणारी मंडळी या परिसरात बोंबील विकत असत, त्यामुळे हे मंदिर बोंबल्या गणपती या नावाने देखील ओळखले जाते. भट यांनी इथे गाभारा बांधला आणि स्वयंभू गणेश मूर्ती एका बंद पितळी देवघरात प्रस्थापित केली. मंदिराच्या सभामंडपात कोरीव लाकडी खांब आणि एक आयताकृती दालनाचा समावेश आहे. तिथे गणपतीचे वाहन असलेल्या उंदराची मूर्ती आहे. हिंदू पौराणिक कथामध्ये अनेक देवतांची वाहने प्राणी असल्याचे दिसते. सभामंडपाच्या भिंतीवर भगवान गणेशाची विविध अवतारामधील चित्रे आहेत. मंदिराच्या इतर रचनेप्रमाणेच कळसही पेशवे शैलीत बांधला गेला आहे. सभागृहाला शेजारच्या खोलीपासून वेगळे करणारे जे दालन आहे ते पूर्वीच्या काळात इतर कामकाजासाठी वापरले जात असावे. आज गुरव समाज रोजचा कारभार पाहतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.